लग्नाची बेडी या मालिकेच्या दोन मेच्या भागामध्ये आता सगळ्यांच्या समोर खूप मोठं हसं झाल्यावरती सिंधू राजश्रीला पुन्हा एकदा मोटिवेट करते. आई, तुम्हाला तुमच्या मुलाचं कौतुक करायचं आहे ना, तुमच्या मुलाचं कौतुक तुम्ही करा, तुमच्या भाषेत करा. मग आता राजश्री कौतुक करायला लागते. राजश्री सगळ्यांना म्हणते, म्हणजे एका पोलीस ऑफिसरची आई होणं म्हणजे काही खाऊ नाहीये. प्रत्येक वेळेला आपल्या मुलाच्या डोक्यावरती मृत्यूची टांगती तलवार ठेवून आपण हे सगळं करत असतो, पण या सगळ्याचा मला अभिमान आहे, कारण माझा राघव देशसेवा करत आहे. देशसेवेसाठी त्याने स्वतःचं आयुष्य वाहून घेतलेलं आहे आणि या गोष्टीचा मला पूर्णपणे सार्थ अभिमान आहे, असं म्हणत राजश्री आपला अभिमान व्यक्त करत असते आणि सगळेजण जोरदार टाळ्या वाजवत असतात. अखेर सगळ्यांना राजश्रीचं म्हणणं पटलेलं असतं, राजश्रीचं बोलणं पटलेलं असतं आणि तिचं इंग्लिशचं बोलणं सगळे विसरून जातात. जोरा जोरात टाळ्यांचा कडकडाट होतो. इकडे रुक्मिणी आणि आता रत्नाकर यांना मात्र लाज वाटत असते. म्हणजे या राजश्रीमुळे सगळ्यांच्या समोर ही आपल्याला वेळ आलेली आहे याचं त्यांना खूप वाईट वाटत असतं. रुक्मिणी म्हणत असते, काय गरज होती हिला सगळ्यांच्या समोर पुढं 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 करण्याची, म्हणजे राघवच्या सगळ्या ऑफिसर समोर हसं झालं, किती लाजेने एम्बॅरेस वाटतंय मला. खरंच या सिंधूला काम नाही आणि या राजश्रीला पण काम नाही. रत्नाकर म्हणतो, वहिनी बघ ना, मला पण ही गोष्ट पटलेली नाहीये. म्हणजे तिला सांगितलं होतं आधी प्रॅक्टिस कर, पण ते नाही, तिला प्रॅक्टिस न करता सगळ्यांच्या समोर हे बोलायला मला नाही आवडलं. आता हे दोघांचं बोलणं राजश्रीच्या कानावरती जातं. ती बिचारी मान खाली घालते आणि आता आपल्या रूममध्ये निघून जाते. ती निघून गेल्यावर ती सिंधू तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, आई थांबा, आई थांबा, पण राजश्री कुणाचं काही ऐकायला थांबत नाही. बिचारी राजश्री मान खाली घालून निघून जाते. राजश्री निघून गेल्यावर ती राघव सगळ्यांच्या समोर येतो आणि तो म्हणतो, म्हणजे कसं आहे ना, आई ही जगामध्ये एकमेव स्त्री जी आपल्या मुलाच्या सगळ्या चुका पोटात घेते, पण आज आज माझ्या आईच्या चुकांवरती तुम्ही हसलात. तिला न कसं आहे, सगळ्या घराच्या जबाबदाऱ्या घेता घेता आपलं स्वतःचं शिक्षण कधी पूर्णच करता नाही आलं आणि त्यामुळे ती इंग्लिश शिकली नाही. आमच्या घरासाठी तिने स्वतःला वाहून घेतलं, आम्हाला लहानाचं मोठं करण्यामध्ये आपलं आयुष्य घालवलं आणि याच माझ्या आईला आज तुम्ही हसलात. म्हणजे माझ्या आईने माझ्यासाठी केलेलं सगळं तुम्ही व्यर्थ घालवलं. तुम्ही माझ्या आईवरती हसलात हे मला काही आवडलं नाही, पण तुम्हाला माहीत नसलं तरी मला माझ्या आईचा सार्थ अभिमान आहे. तिला माझ्याबद्दल काय वाटतं किंवा मला तिच्याबद्दल काय वाटतं हे शब्दात सांगण्यासाठी कोणत्याही भाषेची अडथळा, कोणत्याही भाषेचा मर्यादा येऊ शकत नाही. माझी आई माझ्यासाठी खूप खास आहे आणि मला त्याचा सार्थ अभिमान आहे. तुम्हाला पण हे पटलं असेल, तुम्ही तिच्यावरती हसून खूप मोठी चूक केलेली आहे, असं म्हणत राघव सगळ्यांना त्यांनी हसल्याचं जे चूक आहे ती पटवून देतो आणि सगळ्यांना राघवचं म्हणणं पटतं. राघव जे म्हणतोय ते बरोबर बोलतोय हे सुद्धा सगळ्यांपर्यंत पोहोचतं आणि राघवने आपल्या आईला न्याय मिळवून दिलेला असतो. तोपर्यंत राजश्री रूममध्ये येते. बिचारी राजश्री रडत असते. रत्नाकर तिला सावरायच्या ऐवजी अजूनच तिला त्रास देण्यासाठी बोलतो, तुला सांगितलं होतं ना मी, तुला सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये काहीही गरज नाहीये हे करण्याची, तरी सुद्धा तरी सुद्धा तुला इंग्लिश बोलायचं फॅड होतं, मराठीमध्ये बोलली असतीस तर काही बिघडलं असतं, आणि बरं इंग्लिश बोलायचं होतं तर आधी तयारी करायची होती. तुला म्हटलं होतं चार लोकांच्या समोर जाण्याआधी घरच्यांच्या समोर बोल, घरच्यांच्या समोर बोललीस तर तुला कॉन्फिडन्स येईल, पण तुला तुला घरच्यांच्या समोर काही बोलायचंच नव्हतं, तुला डायरेक्ट जाऊन बाहेर बोलायचं होतं. यामुळे किती प्रॉब्लेम झाला बघितलंस, राघवच्या सगळ्या लोकांच्या समोर मान खाली तू घालायला लावलीस. राजश्री इतकं पण कसली का तुला हौस होती हे सगळं करायची, असं म्हणत इकडे आता रत्नाकर राजश्रीला खूप ओरडतो. रत्नाकर तिला सांगतो, तुला काय गरज होती चार लोकांच्या मध्ये सगळ्यांचं हसं करण्याची. त्यावरती आता मात्र इकडे सिंधू सगळ्यांना सांगत असते की जे काही आईंनी केलं त्यांना न मनापासून वाटत होतं की आपल्या मुलाचं कौतुक करावं. राघव म्हणतो, हो माझ्या आईला माझं कौतुक करा असं वाटत होतं, पण तुम्ही तुम्ही सगळ्यांनी हसलात आणि त्यामुळे माझी आई खूप नाराज झाली. आता सगळेजण उभे राहून टाळ्या वाजवतात आणि म्हणतात, नाही तुमच्या आई तुमच्यासाठी जे बोलली ना ते खूप छान होतं, खरंच तुमच्या आईला तुमचं किती कौतुक आहे हेच याच्यामधून दिसत आहे. आता नंतर सिंधू म्हणते, खरंच राघव आज तुम्ही आईंची बाजू ज्या प्रामाणिकपणे मांडलीत ना तुमचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. राघव म्हणतो, सिंधू हे मी तुझ्याशिवाय करू शकत नव्हतो, आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे मला हे बळ मिळालेलं आहे. सिंधू तुझे जितके आभार मानावे तितके कमी आहेत, असं म्हणत राघव सुद्धा सिंधूचे आभार मानत असतो. सिंधू म्हणते, आभार कसले मानताय, ज्याप्रमाणे त्या तुमच्या आई आहेत त्याचप्रमाणे त्या माझ्यासुद्धा आई आहेत, असं म्हणत आता सिंधू राघवला पटवून देत असते. मधूचा जळफळाट होत असतो. इकडे तोपर्यंत राजश्री रडत रडत इकडे येते आणि ती सांगते, नाही सिंधू यापुढे मला काही शिकायचं नाहीये, मी कोणतीही नवीन गोष्ट करणार नाही, या वयामध्ये हे मला शोभत नाही. सिंधू म्हणते, आई हे बघा कोणतीही गोष्ट शिकण्यासाठी वय लागत नसतं, तुम्ही असं का बरं वाटून घेताय की तुम्हाला वयाची अट आहे, तुम्हाला कोणत्याही वयाचं बंधन नाही, वयाची अट नाही, तुम्ही जर आत्ता शिकायच्या काही गोष्टी म्हणताय तर त्या गोष्टी तुम्ही नक्कीच शिकू शकता. राजश्री म्हणते, नाही सिंधू माझ्यामुळे राघवला इतक्या खाली मान घालायला लागली. सिंधू म्हणते, नाही आई माझं तुम्हाला शब्द आहे की मी तुम्हाला याही वयामध्ये इंग्लिश शिकवणार आणि तुमच्या मनासारखंच होणार. तोपर्यंत इकडे बाहेर सगळी आवराआवर चालू असते. तर तिकडे रुक्मिणी म्हणते, आज जे केलं ना राजश्रीने मला काही पटलं नाही, आहे कुठे ती, म्हणजे आत्तासुद्धा ती इथे नाही आहे म्हणून. यावरती सिंधू सांगते, मी जरा त्यांना आराम करायला सांगितलंय. यावरती रुक्मिणी म्हणते, हे बरं आहे, म्हणजे आपली स्वतःची मनमानी करून घ्यायची आणि या सगळ्यामध्ये आपली मनमानी झाल्यावरती आराम करत बसायचं, आधी अशी राजश्री नव्हती. यावरती सिंधू म्हणते, प्रत्येक माणसाला कधीतरी वेळ येते बदलावं लागतं ना, तुम्ही स्वतः म्हणजे पेढीवरती का जाऊ शकलात, कारण आईंनी सगळी घरची जबाबदारी अचूकपणे सांभाळली होती म्हणूनच ना.
आईने जर का पेढीची जबाबदारी तुम्ही सोपवलीत तुमच्यावरती, म्हणून तुम्ही घरामध्ये सगळं काम आई करू शकल्या आणि तुम्ही बाहेर जाऊ शकलात. यावरती राजश्रीने हे सगळं स्वतःहून स्वीकारलंय असं रत्नाकर सांगतो. रत्नाकर सांगतो तिलाच कसली आवड नव्हती. यावरती सिंधू म्हणते आवडीनिवडी बदलतात, म्हणजे तुम्हाला पेटी वाजायची आवड होती पण तुम्हाला वेळ नव्हता, त्यानंतर तुम्ही तुमची आवड जोपासलीत ना, त्यामुळे आईंच्या चढत्या वयामध्ये त्यांना वेळ मिळाला नसेल त्यांच्या आवडीनिवडी जपायला, पण म्हणून म्हणून त्यांनी आत्ता त्यांच्या आवडीनिवडी जपू नये असं आहे का? तुम्हीच मला सांगा बाबा, या सगळ्यामध्ये तुम्ही सुद्धा चुकलात. आईंच्या आवडीनिवडी बदलू शकतात हे तुम्हाला माहिती असायला हवं होतं, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही आईंच्या आवडीनिवडी कधीच जपल्या नाहीत. यावरती इकडे आता लगेचच अवनी म्हणते, अन्वी म्हणते की हो बरोबर आहे ही गोष्ट, मला पण ही गोष्ट सिंहाची पटते. राजश्री मामींनी चाळीस वर्षाचा संसार केलाय आणि या चाळीस वर्षाच्या संसारामध्ये तिला जर का तिच्या आवडीनिवडी जपायच्या असतील तर. यावरती रुक्मिणी म्हणते तू गप्प बस आणि नको त्या विषयामध्ये तू नको तोंड घालूस. राघव म्हणतो हो सिंधू, तसं माझ्या आईने कोणत्या आवडीनिवडी जपल्या पण नाहीत आणि दाखवल्या पण नाहीत. यावरती सिंधू म्हणते कारण त्यांना वेळच मिळाला नाही हे सगळं जपण्यासाठी, पण माणसाच्या आवडीनिवडी बदलू शकतात आणि आत्ता जर आईंना आवड झाली असेल शिकायची तर आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे. असं म्हणत सिंधू आता राघवला पण ही गोष्ट पटवून देते. कुठेतरी राघवला पण हे पटतं. रत्नाकर म्हणतो हो, पण तिने आत्ता कुठे कधी काय बोलले, मला नाही वाटत या सगळ्यामध्ये तिला काही आवडीनिवडी आहेत. कोणीच सिंधूची साथ द्यायला तयार नसतं, कुणीच राजश्रीचं काही ऐकत नसतं किंवा राजश्रीबद्दल ऐकत नसतं. राजश्री सांगते खरं सांगू का तर नाही मला या आता वयात काही शिकायचं. सिंधू म्हणते आई शिकण्यासाठी कोणतंही वय नसतं. मग रुक्मिणी बोलते आपण बघितलं ना सिंधू काय झालं ते, नको त्या वयामध्ये शिकायला गेली आणि चार लोकांच्या समोर दोन शब्द नीट बोलता नाही आले आणि तोंडावरती सपशेल आपटवले तिने आणि सगळ्या रत्नपारख्यांचं नाक खाली घातले. असं म्हणत रागारागात राजश्री सगळा प्रकार आता रु राजश्रीसमोर रुक्मिणी मुद्दाम बोलते. रुक्मिणीला खूप वाईट वाटतं आणि ती रडत आत जाते. तिचा कॉन्फिडन्स पूर्णपणे डाऊन झालेला असतो. सिंधू तिला म्हणते आई तुम्ही कोणाच्याही बोलण्याचं काही वाईट वाटून घेऊ नका. एक गोष्ट लक्षात घ्या, कुणी काही बोललं म्हणून तुम्ही असं होत नाही. आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांसाठी स्वाभिमान तुमचा जपला नाही, तुम्ही सगळ्यांसाठी निस्वार्थीपणे काम करत आलेत. आता तुम्हाला स्वतःसाठी जगायची वेळ आलेली आहे. काहीही झालं तरी मी तुम्हाला तुमचा अधिकार मिळवून देणारच. आणि या सगळ्यामध्ये राघव सिंधूच्या पाठी असतोच. तोपर्यंत राघव आता मधूला घेऊन रूममध्ये येतो. मधू म्हणते राघव मी सांगू का तर सिंधू आज जे वागली ना ते मला पण नाही पटलं. आज सिंधूच्या वागण्यामुळे चार लोकांच्या समोर रत्नपारख्यांचं हसं झालं. राघव म्हणतो या विषयावरती आपण नको बोलूया, कारण मला सुद्धा सिंधूचं म्हणणं पटतंय. कुठेतरी सिंधूने जे केलं ना ते योग्यच केलेलं आहे. या सगळ्यामध्ये आपण सिंधूला दोष नाही देऊ शकत. सिंधू ना या सगळ्यामध्ये बरोबर आहे, पण आपण या विषयावरती नको बोलूया.
असं म्हणत राघव आता मधूला सांगतो, तू झोपी जा. मधू म्हणते, राघव एक फेवर देशील का? म्हणजे खरं सांगू तर इथे आई पण नाही आहे, मला बेडवरती तू ठेवशील का? मला बेडवरती उठता येणार नाही. राघव म्हणतो ठीक आहे चल. आणि मग राघव तिला बेडवरती ठेवण्यासाठी तिला उचलतो आणि बेडवरती ठेवणार तितक्यात मुद्दाम आता मधू राघवच्या मानेवरती हात असतो तो जवळ ओढते आणि राघवला आपल्या जवळ ओढण्याचा प्रयत्न करते. राघवला जवळ ओढण्याचा प्रयत्न केल्यावरती राघव तिच्या अंगावरती कोसळतो आणि मग आता राघव तिथून उठण्याचा प्रयत्न करत असताना मधू त्याला उठूच देत नाही. यावरती मधू सांगत असते, राघव राघव सॉरी हं, म्हणजे मला वाटलं मी पडेन म्हणून मी तुझा आधार घेतला. राघव म्हणतो it's okay. आणि तो नंतर आपल्याच्या खांद्यावरचा मधूचा हात काढून टाकतो आणि तिला झोपण्यासाठी सांगतो. मधू झोपी जाते, राघव निघून जातो. मधू विचार करते, किती दिवस माझ्यापासून अजून लांब पड लपणार आहेस? माझ्यापासून लांब लपण्यासाठी तुला आता मी लांब जाऊच देणार नाही. तोपर्यंत इकडे आता सिंधू सारखं सारखं तेच आठवत असते आणि राजश्रीला न्याय मिळवून देण्यासाठी राजश्रीचं ॲडमिशन आता मात्र ती स्कूलमध्ये करते आणि म्हणते, आई तुमची स्वप्न तुम्ही अपूर्ण ठेवली होती, आता तुमची स्वप्न पूर्ण करण्याचा वेळ आलेली आहे. तुमची स्वप्न तुम्ही पूर्ण करायची आहेत, तुम्ही या शाळेत जायचं आहे. तितक्यात तिथे राघव येतो आणि सिंधू माझ्या आईसाठी तू जे काही करतेस ना त्याला काही काही उपमा नाहीये. आज तुझे आभार जितके मानावे तितके थोडे आहेत सिंधू, खरंच तुला तुझं कौतुक वाटतं. सिंधू म्हणते ती माझी पण आई आहे. त्यावरती राघव म्हणतो आम्ही दोघं तुझ्या सोबत आहोत, तू तुझं स्वप्न पूर्ण कर. यावरती राजश्री म्हणते की हे बघा तुम्ही दोघं मुलं माझ्या सोबत आहात तर मला भीती कसली, नक्कीच माझं मी स्वप्न पूर्ण करणार. तोपर्यंत मधूची कारस्थानं थांबत नाहीत. मधू आता इकडे येते आणि म्हणते आता बुडाखाली आग लावायची वेळ आलेली आहे. हे बघा रत्नखारख्यांचे पेपर, याच्यामुळे तुम्हाला कळेल काय करायचं आहे ते. आणि रत्नफारख्यांचे कॉन्फिडेन्शियल पेपर ती आता शकुंतलाकडे देत शकुंतलाला खूप मोठं हातात कोलीत देते. नक्की आता शकुंतला काय बॉम्बस्फोट करणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.